नमस्कार मित्रांनो, मी तुमचा सहकारी मित्र भूमेश आणि रानातली पाखरे या चॅनलमध्ये तुमचं मनातून सर्वांचं स्वागत. मित्रांनो, शेतकरी आणि शेतमजूर हा स्वतःची संसाधनं स्वतःच तयार करत असतो आणि त्यातल्या त्यात शेतकरी हा स्वतःच्या लागणारं जे काही सा साधनं आहेत, शेतीसाठी लागणारं अवजारं आहेत, ते स्वतःचे स्वतःच निर्माण करतो. त्याचं मन एवढा मोठा आहे की त्यासाठी अख्खं शेत, अख्खं जंगल किंवा शेताला लागणारा जो परिसर आहे त्यासाठी मोकळं ठेवतो. आपली बैलं पावसाळ्यात किंवा इतर ऋतूमध्ये काय खातील, कुठं त्यांचं त्यांच्यासाठी चारा उपलब्ध होईल या भीतीने किंवा या काळजीने तो स्वतःचं काही भाग शेतीचा मोकळं ठेवतो. त्या ठिकाणी गवत टाकतो, त्या ठिकाणी बैलांसाठी काही ना काहीतरी ठेवतो, त्या ठिकाणी बैलांना चारा खायसाठी तो तेवढी जागा मोकळी ठेवतो. त्याच पद्धतीनं शेतीला लागणारं जे धान बांधण्यासाठी चराडी लागते, आज तंत्रज्ञानाचं युग निघलं, परंतु तरीसुद्धा मी ज्या ठिकाणी राहतोय त्या ठिकाणी आजही बंधानं बांधलेली भारी असतात, जे गठ्ठ्या बांधतात, भारा बांधतात, गठ्ठ्या बांधतात, भारं बांधतात. त्या ठिकाणी सिंधीचे झाडं आहेत आणि त्या झाडांपासून बांधल्या जाते. कशा पद्धतीने बांधतात आणि कसे कापले जातात, खरंच हे जंगल ठेवतात का? चला तर मी तुम्हाला दाखवतोय त्याच ठिकाणी जाऊन, आणि बघा तुम्ही सुद्धा. आणि व्हिडिओ आवडला तर लाईक, शेअर, सबस्क्राईब तेवढं करून घ्या आणि पुढं सुद्धा पाठवा. तर चला तर हा जिथपर्यंत पाहताय तिथपर्यंत जवळपास एरिया जो आहे हा सिंधीचे सिंधीत झाडं सिंधीचे झाडं दिसत आहेत. आधेमध्ये काही काही वेगळी वेगळी झाडं आहेत, पण जवळपास सिंधीचे झाडं आहेत. त्यानंतर याला कट केल्या जाते. कट केल्यानंतर सुकवतात थोडंसं हलकं हलकं, आणि नंतर थोडंसं याची देठं जे आहेत ना ते ओली करतात अशा पद्धतीने आणि त्याला ठेचून काढतात. ठेचून काढल्यानंतर याला घेऊन जाऊन मग थोडंसं पुन्हा सुकवल्या जाते, मग त्याची गाठ बांधतात आणि अशा पद्धतीने ठेवतात. त्यानंतर बांधतात धानाचा भारा. तर व्हिडिओ आवडला तर लाईक करा आणि इतरांना सुद्धा सुद्धा शेअर करा. आपल्या व्हिडिओ चॅनलवरती नवनवीन अशीच व्हिडिओ येत राहतील, तर चॅनलला तेवढं सबस्क्राईब करून घ्या. भेटूया आपण पुन्हा पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत काळजी घ्या स्वतःची आणि आपल्या परिवाराची सुद्धा. सर्वांना नमस्कार.